Bhaje ग्रामपंचायतीला ग्रामसेवकाची प्रतीक्षा आहे. गेल्या 2 महिन्यांपासून ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकच नाहीये आणि गावकऱ्यांची त्यामुळे अनेक कामं सध्या खोळंबलेली आहेत. ग्रामस्थांचा त्यामुळे उपोषण करण्याचा इशारा आहे. मावळ तालुक्यातल्या भाजे ग्रामपंचायतीमध्ये गेल्या 2 महिन्यांपासून ग्रामसेवक नसल्याची परिस्थिती आहे. भाजे गावचे ग्रामपंचायत अधिकारी मोहिनी दौंडकर या रजेवर गेल्यात आणि त्यांच्या जागी आता नव्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांना अजूनही पदभार न स्वीकारल्यामुळे भाजे ग्रामपंचायतीला 2 महिन्यांपासून ग्रामसेवक नाहीये. परिणामी ग्रामपंचायतीची आणि गावकऱ्यांची अनेक कामं खोळंबलेली आहेत आणि संतप्त ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेऊन ग्रामसेवक द्या अन्यथा उपोषण करणार असल्याचा इशारा दिलाय. पूर्णवेळ ग्रामसेवक न दिल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.
हे ग्रामसेवक हरवले वगैरे नाही, आम्हाला ग्रामसेवक आम्ही स्वतः सक्तीचे त्यांना रजेवरती पाठवलेत. आम्हाला हे ग्रामसेवक नको आहेत, आम्हाला बदलीचे ग्रामसेवक पाहिजे. ते ग्रामसेवक नसल्यामुळे अत्यंत बिकट अवस्था झाली ग्रामपंचायतीची, कारण की लोकांचे प्रॉब्लेम, लोक इकडे येतात ते सर्टिफिकेटसाठी, आटाच्या उतार्यासाठी किंवा घरकुलाची योजना येतात, ते लोकांना त्यांचे हप्ते भेटत नाहीये आणि ग्रामसेवक नसल्यामुळे एवढे प्रॉब्लेम, एवढ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत की ग्रामपंचायत अक्षरशः टाळा लावायची गरज झाली आहे आता.
आम्ही BDO साहेबांना अर्ज केलेला आहे. जर लवकरात लवकर त्यांनी आम्हाला नवीन ग्रामसेवक, पूर्णवेळ काम करणारा ग्रामसेवक जर नाही दिला तर आम्ही उपोषणाला बसू असा त्यांना इशारा दिलेला आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलंय की येत्या मंगळवारपर्यंत तुम्हाला नवीन ग्रामसेवक भेटून जाईल असं त्यांनी आम्हाला एक तोंडी आश्वासन दिले. पण आम्हाला तोंडी नको, या ठिकाणी पूर्ण वेळ काम करणारा ग्रामसेवक पाहिजे.
Zee 24 Taas.